100 वर्ष होत आहेत संघाच्या कारकिर्दीला आणि या 100 वर्षामध्ये एका राजकीय पक्षाला जन्म देणं आणि त्याला सत्तेपर्यंत पोहोचवणं यात मोठा काळ लागलेला असतो आणि आज सत्तेत आलेले मग त्यावर सगळं जे काही <laughs> विरजण घालण्याचा प्रयत्न करतात त्याचा विचार होणं गरजेचं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आशिषजी, तुम्ही म्हणजे तुम्हाला आम्ही अनेक वर्ष बघत आलेलो आहे जवळून, तुम्ही स्वतः बॅरिस्टर आहात, वकिली जवळून तुम्ही केलेली आहे स्वतः न्यायालयामध्ये, अजूनही करतात. तर या परिस्थितीमध्ये राजकारणात कधी असं वाटतं का की आता बस झालं, हां, हे जे सगळं आहे याच्या कंटाळा येतो का कधी या सगळ्या राजकीय वातावरणाचा?
मी तुम्हाला सांगू, ज्या वेळेला आपण निघालोय चर्चगेटला आणि आपली प्रतिकृती दिसते ठाण्याला, अशा ज्या गोष्टी घडतात ना, आणि त्याहीपेक्षा मनाला उद्विग्नता होते समाजातल्या काही घटना जे आपण बघतो, म्हणजे त्याचा मी दोष कोणाला एकाला देत नाही. म्हणजे अजूनही माणूस म्हणून जगण्यामधल्या, एकमेकाला समजून घेण्यामधल्या काय अडचणी आहेत हो, मग ते घरातलं असो, समाजातलं असो, जातीतलं असो, सोसायटीतलं असो, आपल्या विभागातलं असो, माणूस एखाद्याचा मृत्यू करेपर्यंत ह्या विषयात जातो. प्राणीमात्रांबरोबर असो, निसर्गाबरोबर असो. आणि मग कधी कधी असं मन उद्विग्न होतं, अरे आपण इतकी वर्ष काम करतोच आहोत, आपण सगळं बदलायला निघालो असं माझं म्हणणं नाही, पण मग चित्र बदलतंय का अजून कुठल्या दिशेने चाललंय, तिथे उद्विग्नता आहे.
अगदी अगदी खरं आहे.
आणि असं वाटतं की अरे मग याचा मूळ कशात शोधायचं आपल्याला? ठीक आहे ना, पद, सरकार, विरोधी सत्ता, आमदार न आमदार, अध्यक्ष न अध्यक्ष, कुठलं खातं नाही खातं, सगळे शेवटी तुम्ही काय घेऊन आपण काय, आपण सगळे कुठल्या दिशेने निघालो.
येत आहे.
आणि मग रोज अशी उदाहरणं खूप दिसायला लागतात आणि मग तिथे मन विषण्ण होतं आणि मग वाटतं की अरे याचा अर्थ एक वेगळी कुठली तरी शक्ती आहे की ज्या शक्तीची आराधना केली किंवा ज्या विचारांचा प्रवाहक आपण बनलो किंवा ज्या गोष्टी आध्यात्मिक अशा स्वरूपाच्या आहेत त्याने या समाजातल्या बदलाला आपण मदत जास्ती करू शकतो का, हा विचार जरूर येतो.
अगदी सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला आज जर गरज कसली आहे ना तर ती मुळात या विचाराची, आध्यात्मिक विचाराची आहे. जो विचार मुख्यतः संत परंपरेतून आला, वारकरी संप्रदायातून आला, तो जवळजवळ लोप पावत चाललाय. कारण वारकरीच कसं बोलतायत ते काल परवा आपण ऐकलं, अत्यंत टोकाचं वाईट.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.